आज तुळशींचे लग्न असल्या कारणाने आपल्या इथे खिरीचा प्रोग्राम आहे मित्रांनो. बघा, हे सर्व साहित्य आहे. अर्धा काय काय आहे ना? हां, अर्धा किलो, पाव किलो द्राक्ष, पाव किलो काजू, पाव किलो बदाम, इकडे खोबरं आहे, इकडे 3 किलो 4 किलो रवा आणलेला आहे, साखर पण आणलेली आहे ते 3 किलो. इकडे बघा तपेली ठेवलेली आहे, पाण्याला अंदान ठेवलेलं आहे. अगदी अजून ह्याच्यामध्ये प्रोसेस सर्व बाकी आहे. अजून 3 लिटर दूध येणार आहे. मी तुम्हाला दाखवतो पुढची कशी काय बनणार खीर ती. बघा कोकणामध्ये कसा असतो कोकणातला मेवा. सर्वच ठिकाणी वस्तू बनत नाही मित्रांनो. हे बघा, ही हल्दीची पानं, ही मेन वस्तू आहे कोकणामध्ये. हा, ह्याच्यामध्ये ही खिरीमध्ये टाकली, ह्याच्यामध्ये खिरीला भरपूर सुगंध येतो, मस्त बघते लागते खीर. हल्दीची पानं. रवा घेतोय चालून.
ते मला येणार तर काय करणार? हा? मग दुपारच्या जेवणाला.
गेली ती गेली, तू बोललीस ना बाय अंगलीला ती गेलीस ना उठून.
मग बाथरूम मध्ये
मग नाही, फोटो नाही करत मी, घाबरू नका, व्हिडिओ करतोय मी.
म्हणजे महाराष्ट्रात
तुमचा चेहरा नाही येणार बोला सर, खाली काम करणार तुझा हात बी देते. फोटो नाही, मी व्हिडिओ.
हा का नव हे बनवता टाका, बनवता टाका, टाका मारायचा.
मी व्हिडिओ ब्लॉग बनवतो ना, YouTube आहे ना चॅनल माझा, बघतेस की नाही? नाही हो, पोरी दाखवत नाही काय? मग जेवणाच्या रेसिपीच आहे ना.
बघा खीर बनते कशी मित्रांनो. सर्व आता ते काजू बदाम वगैरे टाकून सर्व आता तयारी झालेली आहे. आता एका कचोरीमध्ये सर्व बनवलेलं आहे. बघा मित्रांनो, खीर बनलेली आहे. खीर खायला या सर्वांनी. हे बघा, सर्व तयारी चालू आहे खीर खायची. हे बघा. बस ते बस. मी मला ताट नाही आणला भाऊ. श्रवण कुठं आहे? मला ताट नाही आणला. काय एवढा गरम आहे काय? काय एवढा लाल झालाय? मग इकडं बस ना, बाहेर आहे इकडं. असू द्या, असू द्या, असू द्या. हा, त्याला तिची इंटरव्ह्यू घे. सगळेच खीर कशी काय बनली जरा सांगशील का?
एकदम मस्त बनले. तुम्ही बनवतात का सांगा, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. बस. एक वर्गात एक पोरगी अशी.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? या खीर खायला आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, SK official 5788.
माझे आयटम विटम कोण नाही आहे.
आणि खीर नक्कीच खरोखर हे अलग पद्धतीने खीर बनवलेली आहे.
बोल तुझी पोरगी द्या.
रव्याची खीर, लोक तांदळाची खीर बनवतात, आम्ही रव्याची खीर बनवलेली आहे. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, SK official 5788 न विसरता.
Thank you, thank you.
आणि जरा हिची इंटरव्ह्यू घे. सुरक्षा कशी झाली खीर सांग जरा. सांगता करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, एवढी तर बोल काय बाय.
हे गिटार आहे, तुला काय येत नाही.
गप.
भावाची घे, आमच्या श्रेयसची घे. श्रेयस, जरा खीर कशी झाली सांग.
मस्त झाले खीर.
ओके.